नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 5 फेब्रुवारीला मतदान होत असून आज 27 जानेवारीला उमेदवारांची माघारी घेण्याची मुदत संपली आहे. त्यामुळे आज प्रशासनाने उमेदवारांची यादी जाहीर केली असून त्यांना चिन्हांचे वाटप केलेले आहे. 103 भिवडी गणामध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गामध्ये महिलांसाठी पुढील उमेदवार रणांगणात उतरलेले आहेत. पोमन अनुजा अमोल, मुक्काम पोस्ट पिंपळे यांना घड्याळ चिन्हाचे वाटप करण्यात आलेले आहे. मोकाशी पूजा सागर, मुक्काम पोस्ट भिवडी यांना धनुष्यबाण चिन्हाचे वाटप करण्यात आलेले आहे. शिंदे सायली मनोज, मुक्काम पोस्ट भिवडी यांना कमळ चिन्हाचे वाटप करण्यात आलेले आहे. त्यामुळे भिवडी गणामध्ये थेट तिरंगी लढत होत आहे. धन्यवाद.